अकोल्यामध्ये भाजपा आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने आली होती. अकोला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर हा राडा पाहायला मिळाला. भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांच्यामध्ये वाद झाला. या वादानंतर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे आमने सामने आल्याचं दिसलं.
त्या निधीचा जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही निधी ट्रान्सफर करत नाही अशी भूमिका यांची होती. म्हणून पैसे न मिळाल्यामुळे निधी ट्रान्सफर केला नाही वीस दिवस आणि एकोणतीस कोटी जिल्ह्याचे परत गेले.
काय नेमका वाद झाला दोघांमध्ये?
नाही, ते लाईन सोडून बोलायला लागले तर आम्ही तर ऑलरेडी लाईन सोडेल लोक आहोत. लाईन सोडून कोणी जर बोलत असेल तर आम्ही दबणार नाही.
राजकीय विरोधक जे असतात ते विरोधक असू शकतात, त्याचे वैचारिक मतभेद असू शकतात. आपण दुश्मन कोणाला समजता कामा नये. आणि सत्ताधारी आमदार असताना, भारतीय जनता पक्षाचा एक पाईक असताना मी थोडंसं संविधान प्रथा परंपरेला मानणारा माणूस आहे आणि माझ्याकडून तो मी विषय तो तेव्हाच संपवलेला आहे.
शिवीगाळ आणि अंगावर धावणं असा काय प्रकार?
मी त्यांना शिव्या दिल्या नाहीत, त्यांनीही मला शिव्या दिल्या नाहीत. उच्च आवाजात बोलणं झालं हे मात्र नक्की.
मग सर्व मीटिंग आम्ही सोबत संपवली, सोबत संपवून आम्ही मीटिंगच्या बाहेर सोबत आलो. त्यामुळे त्या मतमतांतर होत असतात आणि असले पाहिजे.
बाहेरही कार्यकर्ते एकामेकांच्या समोर अमोरासमोर आले, पोलिसांनी मध्यस्थी केली.
साहजिक आहे, कोणीही दबाव आणून असं दाखवत असेल की आम्ही दबावाने आमचं काम करू शकतो, तर आम्ही काय हातात हे थोडी केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते त्याच दमाचे आहेत.
नेमका कोणता विषय होता?
नाही नाही, विकासाच्या मुद्द्यांवर मतमतांतर असतं.
Thank you.